आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चूभाऊ कडू आणि मुख्यमंत्री यांची बैठक चालू असतानाच कर्जमाफी संदर्भातला महत्त्वाचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा GR या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी ही पक्की झालेली आहे. तर या ठिकाणी आता या GRमध्ये काय माहिती दिली आहे ती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आपण बघू शकता, महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्यामार्फत 30 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. GRचा विषय बघा, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासन शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. या ठिकाणी आता शासनाने कर्जमाफी संदर्भात समिती गठीत करण्यासाठी हा GR या ठिकाणी काढलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, प्रस्तावनेमध्ये महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाच्या मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महाराष्ट्र ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 19मध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 19 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत दिलेली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रात अडकत असल्यामुळे असे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी निर्णय या ठिकाणी काढलेला आहे की शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांचे थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी अभ्यासपूर्ण शिफारस शासनास सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्यमंत्री अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्चाधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. या ठिकाणी बघा, अध्यक्ष असतील प्रवीण परदेशी, सदस्य अप्पर मुख्य सचिव, अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर मुख्य सचिव सदस्य, प्रधान सचिव सदस्य, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई सदस्य असतील, अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र सदस्य असतील, संचालक माहिती व तंत्रज्ञान हे सदस्य असतील, सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे सदस्य सचिव असतील.
समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास 6 महिन्याच्या आत सादर करावा. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांचे तज्ज्ञ व्यक्तींचा बैठकीत आमंत्रित करण्याची समितीचे अध्यक्ष यांना मुभा राहील. अशा अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना नियमानुसार प्रवास भत्ता व इतर भत्ते अनुदेय राहतील. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा GR ठिकाणी शासनाच्या वतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय आपल्याला बघायचा असेल तर maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आपण बघू शकता. अशा प्रकारची आता कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा GR या ठिकाणी सरकारच्या वतीने काढण्यात आलेला आहे. तरी बच्चूभाऊसोबत जी काय बैठक चालू आहे, त्यास काय निर्णय होतो त्यावरून आता आंदोलनाची पुढील दिशा ठरणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.